बऱ्याचदा आपल्या आयुष्यातील झालेली उलथापालथ आपल्याला वाटते तेवढीच नसते, ती अजून खोल असू शकते. एकंदर त्यासाठी आपण ज्यांना कारणीभूत मानतो ते त्याला कारणीभूत नसून दुसरे कोणीतरी असू शकतात आणि आपल्याला ते माहीतच नसतं. मूळ महाभारतात दोषी फक्त सत्यवतीला म्हणून आपण मोकळे होतो आणि त्यानंतर क्रमांक लागतो दुर्योधन आणि शकुनीचा. फक्त इतिहासाचा विचार केला, भरतराजाची टोळी ज्यांनी 10 राजांच्या संघाला हरवलं आणि येथे या देशाची स्थापना केली, ज्याला आज आपण गर्वाने भारत देश म्हणतो. भरत हा शकुंतला हिचाच मुलगा. पण या सर्वांची मुळे नेमकी इंद्रापर्यंतच जातात. इंद्राला निसर्गाचं संतुलन ठेवायचं आहे म्हणून ते विश्वामित्राचा तप भंग करवतो आणि त्यातून जन्म घेते शकुंतला. शकुंतलाला आपल्या आणि आपल्या मुलाला हक्क मिळवून देण्यासाठी जो 8 वर्ष संघर्ष करावा लागतो, तोच संघर्ष सत्यवतीच्या नशिबी येऊ नये म्हणून सत्यवतीची चाललेली धडपड. ही धडपड जेव्हा स्वार्थ आणि लालसेचे रूप धारण करते तेव्हा होतो महाभारत. शकुंतला आणि सत्यवती शेवटी एकाच कुटुंबातल्या आणि एकाच महत्त्वाकांक्षेच्या.